अनेक वर्षापासून चालत आलेलं राज्यातील सहकारी बँकांवरचं राजकीय नेत्यांचं वर्चस्व आता संपणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून आमदार, खासदार, मंत्री हेच सहकारी बँकेचे संचालक, अध्यक्ष, उपाध्यक्ष म्हणून काम करत होते. पण आता बँकिंग रेग्युलेशन अॅक्ट 1949 मध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. या कायद्यानुसार एकाच व्यक्तीला सलग 10 वर्षापेक्षा जास्त काळ एकाच बँकेत संचालक म्हणून राहता येणार नाही आणि या नियमाची अंमलबजावणी 1 ऑगस्ट 2025 पासून सुरू झालेली आहे. म्हणजेच आता अनेक आमदार, खासदार आणि मंत्र्यांना सहकारी बँकांच्या व्यवस्थापनातून हात काढावा लागणार आहे. या नव्या बदलामुळे बँकांचे राजकारण संपेल आणि सहकारी बँका अधिक पारदर्शक व जनसामान्यांसाठी न्याय देणाऱ्या ठरतील. उशिरा का होईना झालेला हा बदल तुम्हाला योग्य वाटतो का? कमेंटमध्ये नक्की लिहा. अशीच माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.